नमस्कार मित्रांनो, मी Kishor Borate, तिसरा डोळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आजचा विषय आहे राज ठाकरे यांचा मास्टरस्ट्रोक. काय आहे हा मास्टरस्ट्रोक, त्याविषयी आपण आज चर्चा करणार आहोत. गेले काही दिवस महाराष्ट्रामध्ये मराठी आणि हिंदी या विषयावरून वाद चालले होते. शासनाने हिंदी सक्ती करण्याचा जो निर्णय घेतला होता त्या विरोधामध्ये मराठी जनतेमध्ये संतापाची लाट होती आणि त्या लाटेवरच ठाकरे बंधू स्वार झाले. राज ठाकरे यांनी या विषयाला, हिंदी सक्ती करण्याला कडाडून विरोध केला आणि त्या शासनाच्या निर्णयाविरोधात अवघ्या मराठी जनांना घेऊन मोर्चा काढायचं जाहीर केलं. त्यावेळेला त्यांनी विरोधी पक्षांनाही आवाहन केलं की जे जे मराठी प्रेमी पक्ष आहेत, राजकीय पक्ष, त्या सर्वांनी किंवा हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये सर्वांनी एकत्र यावं आणि ताकद दाखवावी. झालं, मोर्चा ठरला, तारीख ठरली. परंतु ज्या पद्धतीनं मोर्चाला प्रतिसाद मिळत होता त्यानुसार शासनाला तो मोर्चा म्हणजे होऊ नये असंच वाटायला लागलं आणि तो मोर्चा होण्याआधीच शासनाने तो हिंदी सक्तीचा जी आर मागे घेतला. हिंदी सक्तीचा जी आर मागे घेतल्यानंतर मग ठाकरे बंधूंनी विजयी मेळावा ठेवला. विजयी मेळाव्यामध्ये वीस वर्षानंतर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन्ही भाऊ एकत्र आले. अवघ्या मराठी जनांमध्ये महाराष्ट्रामध्ये उत्सुकता होती आणि मीडियाने सुद्धा ह्या बातमीला खूप हायलाईट केलं होतं की दोन्ही भाऊ एकत्र येणार. अपेक्षेप्रमाणे दोन्ही भाऊ एकत्र आले आणि एका व्यासपीठावरून त्यांनी सरकारवर निशाणा साधला. दोन्ही भावांच्या एकी संदर्भामध्ये उद्धव ठाकरे यांनी जाहीर केलं की आम्ही एकत्र आलोय आणि इथून पुढेही कायम एकत्रच राहणार, त्यामुळं शिवसेना आणि मनसे युती होणार हे याच्यावर शिक्कामोर्तब झालं. दोन्ही पक्षातल्या सैनिकांच्या मध्ये आनंदाचं वातावरण झालं आणि दोघांनाही पुढच्या सकारात्मक राजकीय भवितव्याची कल्पना आली. परंतु याच मेळाव्यामध्ये मनसे प्रमुख राजसाहेब ठाकरे यांनी भाषण करताना युती संदर्भामध्ये कोणतंही भाष्य केलं नाही. त्यांचे जे भाषण होतं हे फक्त मराठी या विषयापुरतं एवढंच होतं. नाही म्हणायला हिंदी सक्ती शासनाने केली, त्यामुळे शासनावर त्यांनी ठाकरे काही प्रहार केले आणि इशाराही दिला की इथून पुढं हिंदी सक्ती जरी तुम्ही लादायचा प्रयत्न केला तरी आम्ही तो यशस्वी होऊन देणार नाही. आता ह्या विजयी मेळाव्याचाच पुढचा जो अंक होता तो म्हणजे मीरा भाईंदरचं आंदोलन. ठाणे जिल्हा प्रमुख अविनाश जाधव यांनी मीरा भाईंदरला मोर्चा काढायचं ठरवलं. तिथल्या व्यापाऱ्यांनी जो मराठी जनांच्या विरोधात मोर्चा काढला होता त्या मोर्चाला मोर्चाने उत्तर देण्यासाठी अविनाश जाधव जे मनसेचे जिल्हा प्रमुख आहेत ठाण्याचे, त्यांनी तो मोर्चा जाहीर केला होता. परंतु मोर्चा सकाळी निघणार आणि त्याच दिवशी पहाटे पोलिसांनी अविनाश जाधव यांना अटक केलं. तरीसुद्धा दोन्हीकडचे सैनिक म्हणजे शिवसेने शिवसैनिक आणि महाराष्ट्र सैनिक या दोघांनी मिळून हा मोर्चा जोरात काढला. तिथे मीरा भाईंदरमध्ये जे स्थानिक मराठी जनता आहे त्यांनी सुद्धा त्यांना चांगल्यापैकी रिस्पॉन्स केलं आणि मोर्चाला परवानगी नाकारलेली असतानाही सर्वजण मोर्चा काढणारच असा हट्ट धरला सर्वांनी आणि वातावरणचा साधारण अंदाज घेऊन प्रशासनानं मोर्चा काढायला परवानगी दिली आणि अविनाश जाधवांनाही सोडावं लागलं. आता यानंतरच्या घटना अशा होत्या की एकतर शासनाला हिंदीचा जी आर मागं घ्यावा लागला, ही एक शासनावर पहिल्यांदा नामुष्की आली. दुसरी नामुष्की आली की मोर्चाला परवानगी नाकारलेली असताना परत त्यांना परवानगी द्यावी लागली. तिसरी नामुष्की आली की अविनाश जाधव आणि त्यांचे काही सहकारी होते त्यांना जे अटक केलं होतं त्यांना सोडावं लागलं. म्हणजे साधारणतः राज ठाकरे यांनी जे काही अपेक्षित एक जे यश आंदोलनाचं जे ठरवलं होतं त्यानुसार ते यश मिळालं होतं. आंदोलन करणं सोपं असतं, चालू करणं सोपं असतं, बंद करणं फार अवघड असतं किंवा आंदोलन चालू केल्यानंतर त्याच्यावर कंट्रोल ठेवणं हे फार अवघड असतं. कारण अशा आंदोलनामध्ये गर्दीमध्ये अनेक प्रकारचे लोक असतात, अनेक विचारांचे लोक असतात. सगळेच दर्दी असतात असं नाहीये, काही बेदर्दी पण असतात आणि ते आंदोलनामध्ये काही ना काहीतरी काड्या करण्याचा प्रयत्न करू शकतात. तीन तीन वेळा शासनाला माघार घ्यावी लागल्यामुळं निश्चितपणे कुठंतरी ह्या गोष्टीसुद्धा शासनाच्या डोक्यात असणार आहेत की तीन वेळा जर माघार घ्यावी लागली तर कुठंतरी त्यांनाही असं वाटत असणार आहे की म्हणजे जी नामुष्की आली होती त्यामुळं शासनसुद्धा ह्यांची काही चूक होते का ही वाट पाहतच बसलेलं होतं. परंतु राजसाहेब ठाकरे यांनी आदेश काढला आणि सांगितलं की इथून पुढं माझ्या परवानगीशिवाय कुणीही मीडियाशी बोलायचं नाहीये आणि कुठलंही राजकीय वक्तव्य करायचं नाही किंवा शिवसेना आणि मनसे या युती संदर्भामध्ये सुद्धा कुणीही काही बोलायचं नाही. झालं, सगळं स्टॉप झालं. शिवसैनिक महाराष्ट्र सैनिकांच्या मध्ये जो आनंद होता त्या आनंदावर कुठेतरी पाणी पडल्यासारखं झालं. त्याचं कारण असं होतं, जे मीडियामध्ये जे काही वक्तृत्व होत होती किंवा दोन्ही सैनिकांच्या मध्ये किंवा इकडे शिवसेना आणि मनसे युती संदर्भामध्ये काही लोकांनी मीडियावर जाऊन जे काही मनसेचे पदाधिकारी असतील किंवा कार्यकर्ते असतील हे अत्यंत उतावीळपणे मीडियासमोर जाऊन काय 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 बोलायला लागले. आणि इथं विषय असा होता की विषय म्हणजे हा मोर्चा जो होता तो मराठीचं समर्थन करण्यासाठी, हिंदीचं विरोध करण्यासाठी मोर्चा होता. शासनाने जी आर रद्द केल्यानंतर जो विजयी मेळावा घेतला तो विजयी मेळावा एवढ्यासाठीच घेतला होता की शासनाला हिंदीचा जी आर रद्द करावा लागला आणि इथून पुढे आम्ही हिंदी लादू देणार नाही हे सांगण्यासाठी होता. आणि त्या मराठीची विषयाकरता म्हणून दोन भाऊ एकत्र आले होते. इथे हे लक्षात घेणं गरजेचं आहे की दोन भाऊ एकत्र आले होते ते मराठी विषयाकरता एकत्र आले होते, दोन पक्ष एकत्र आले नव्हते. परंतु दोन पक्ष एकत्र आल्यासारखी वक्तव्य होत होती. काही ठिकाणी एकत्र आंदोलनं झाली, दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांच्याकडून युती संदर्भामध्ये वक्तव्य आलं. खरं तर जरी उद्धव साहेबांनी सांगितलं होतं की एकत्र आलोय आणि एकत्रच राहणार, हे जरी उद्धव साहेबांनी जाहीर केलं असलं तरी राज ठाकरे यांनी कुठेही कुठेही याच्यामध्ये युती संदर्भामध्ये वक्तव्य केलं नव्हतं. आणि मग हे आंदोलन, हे दोघं एकत्र येणार या संदर्भामध्ये मीडियावर चर्चा चालू झाल्या. मराठी आंदोलनाला मराठी मीडियानं उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, परंतु नेहमीप्रमाणे हिंदी मीडियानं माती खाल्ली. हिंदी मीडियावर मराठी माणसाला व्हिलन म्हणून दाखवण्यात आलं आणि तिथं चर्चेला ज्या काय महाराष्ट्र सैनिकांना किंवा मनसेच्या पदाधिकाऱ्यांना जे बोलवलं जात होतं तिथं त्यांना एकतर बोलून दिलं जात नव्हतं. त्यांची स्वतःची मतं ही त्या प्रवक्त्यांच्यावर किंवा जे चर्चेला आले त्यांच्यावर लादली जात होती. ते त्यांचं ऐकवत होते, परंतु ज्यांना चर्चेला बोलवले त्यांना बोलू दिलं जात नव्हतं. आणि तिथं जे तीन चार लोक आणखी हिंदीचं समर्थन करणारे बसले होते त्या सगळ्यांनी मिळून त्या प्रवक्त्यांना म्हणा किंवा ते जे काही मनसेचे कोणी पदाधिकारी असतील त्यांना टार्गेट केलं होतं. त्यांना बोलूच दिलं जात नव्हतं. त्यामुळे जनतेपर्यंत हा विषय ज्या पद्धतीने पोहोचायला पाहिजे त्या पद्धतीने पोहोचत नव्हता. विशेषतः कुठल्या जनतेबद्दल, महाराष्ट्रातल्या बाहेरच्या जनतेबद्दल. महाराष्ट्रातल्या जनतेला बरोबर माहिती आहे, मनसेची भूमिका माहिती आहे, शिवसेनेची भूमिका माहिती आहे, मराठीची भूमिका माहिती आहे, हिंदी सक्ती शासनानं कशी केली ह्या संदर्भात ते अवगत आहेत. परंतु बाहेरच्या राज्यामध्ये मेसेज जाताना अशा पद्धतीने जात होता की मनसेचे लोक गुंड आहेत आणि ज्याला हिंदी बोलता येत नाही त्याला धरून मारतायत, अशा पद्धतीने. ऍक्च्युली असं काही घडलेलं नव्हतं इथं, परंतु तिथं त्यांना बोलू दिलं जात नव्हतं. आणि बऱ्याच काही जे पदाधिकारी गेले त्यांचं हिंदीवर तेवढं कमांड नसल्यामुळे त्यांना त्या पद्धतीने तो विषय ज्या प्रभावीपणे मांडायला हवा होता त्या पद्धतीने तो मांडता आला नाही आणि त्याच्यामुळे त्याच्यातून काहीतरी वेगळे मेसेज जात होते. हे राज यांच्या लक्षात आल्यामुळं त्यांनी ताबडतोब सांगितलं की बंद करा ह्या सगळ्या गोष्टी. पण दुसरी गोष्ट होतं की आंदोलन झालं, सक्सेस झालं आंदोलन, इथपर्यंत ठीक होतं, परंतु ह्या उत्साहात अजून काही समजा पुढच्या काही पावलं उचलली गेली असतील, त्याच्यातून जर काही अघटित घडलं असतं तर शासनाला मनसेच्या कार्यकर्त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यासाठी तेवढं निमित्त मिळालं असतं. तिथनं पुढं मग ते गुन्हे दाखल झाले असते, त्यांना जेलमध्ये टाकण्यात आलं असतं. ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे स्वतःचेच कार्यकर्ते अडकले असते. हे राजांच्या चाणाक्ष नजरेतून सुटलं नाही. त्यामुळे त्यांनी पुढचा म्हणजे नेता हा पुढचा विचार करणारा असावा, दूरदृष्टी असणारा असावा. तो कसा आहे तर तो असा आहे. काही लोकांना वाटलं असेल त्यावेळेला की एका म्हणजे उंचीवर गेल्यानंतर तिथून आहे असं स्टॉप करायचं म्हणजे कुठंतरी परत तो एक फुगवलेला फुगा होता त्याला आपण स्वतःच टाचणी लावल्यासारखं होतंय की काय, परंतु असं काही नाहीये त्याच्यामध्ये की आगामी निवडणुका डोळ्यासमोर आहेत आणि त्या निवडणुकामध्ये कसं असतं, बुद्धिबळामध्ये एक चाल खेळण्यामागे जसे अनेक चाली दडलेल्या असतात, राजकारणामध्ये पण तसंच असतं. याच्यामध्ये पुढे अजून आंदोलनाचं हे जर लोन वाढत गेलं असतं किंवा मीडियामधून समजा मीडिया बाईट देत बसले असते हे, तर ह्याच्यामधून काही ना काहीतरी वेगळे संदेश गेले असते आणि त्याच्यावर कंट्रोल मिळवणं फार अवघड गेलं असतं. कार्यकर्त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले असते, त्यांना जेलमध्ये टाकलं असतं आणि निवडणुकीच्या तोंडावर परत त्यांच्या केसेस वर काढल्या असत्या, परत त्यांना कोर्टात हेलपाटे घालायला लावले असते, पोलीस स्टेशनला बसवून ठेवलं असतं. अशा अनेक गोष्टी असतात की ज्याचा राज यांनी विचार केला असेल आणि त्यामुळं कदाचित त्यांनी सर्व सैनिकांना सांगितलं असेल की कुणीही माझ्या परवानगीशिवाय मीडियाशी बोलायचं नाही. आता हा एक विषय झाला. दुसरा एक विषय असा होता की इथे दोन भाऊ एकत्र आले होते, ते एका मराठीच्या विषयासाठी म्हणून एकत्र आले होते. याचा अर्थ असा नाही की दोन पक्ष एकत्र येतील. दोन पक्ष एकत्र येण्यासाठी बऱ्याचशा गोष्टी घडाव्या लागतात. त्याच्यामध्ये त्या पद्धतीनं त्यांची चर्चा पुढे जावी लागते, पुढे जाण्याचा रोडमॅप काय असेल हे ठरवावं लागतं, जागा वाटपाचा प्रश्न असतो, इलेक्शन समोर आहेत, त्या दृष्टीनं सगळी तयारी करावी लागते. कारण हा दोन भाऊ एक वीस वर्षानंतर वीस वर्षानंतर एकत्र आले होते आणि वीस वर्षाची जी दरी आहे ती वीस मिनिटात मिटेल अशी कल्पना कुणी जर करत असेल तर ती अत्यंत चुकीची आहे. त्यामुळे याच्यामध्ये थोडासा थांबून पुढच्या राजकारणाचा विचार करून आत्ताची वर्तमान स्थिती आणि पुढे कशा पद्धतीने जायचं याचा रोडमॅप बनवून कदाचित पुढे जायचं ठरलं असावं किंवा बदलत्या राजकीय परिस्थितीनुसार काय निर्णय घ्यायला हवेत हे सगळ्या गोष्टी ठरवून मग पुढे जायचं ठरेल. त्यामुळं राजांनी आता सर्वांना सांगितलं की आता सद्यस्थितीमध्ये कुणी काही बोलू नका. आता ह्याच्यामध्ये असं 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 कुणाला वाटत असेल की बाबा हे आंदोलन अशा एका उंचीवर पोचल्यानंतर परत ते थांबवण्यामध्ये किंवा सैनिकांच्या आनंदावर पाणी पाडण्यामध्ये काय राजकारण आहे, तर असं नाहीये. ते हा विषय इथे थांबलेला नाहीये. आता असं म्हणजे मी आज कुठेतरी वाचलं मीडियामध्ये की काहीतरी पुढच्या सतरा अठरा जुलैला राज ठाकरे हे मीरा भाईंदरचा दौरा करणार आहेत. म्हणजे त्यांनी पुढच्या सगळ्या गोष्टी आहेत त्या कदाचित पक्षप्रमुख, प्रत्येक पक्षाचा जो प्रमुख असतो ते पुढच्या गोष्टी ठरवलेल्या असतात, त्या त्या वेळेनुसार त्या त्या पावलं उचलली जातात आणि त्या पद्धतीने पुढे वाटचाल होत असते. परंतु सध्या जे त्यांनी सांगितलं की बाबा कुणी मीडियाशी बोलायचं नाही किंवा व्हिडिओ काय तुमचे जे बाईट्स असतील वगैरे द्यायचे नाहीत, प्रिंट मीडियामध्ये किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये सुद्धा काही बोलायचं नाही, ते कारण तेच असं त्याच्यामध्ये असं वाटतंय की स्वतःचे कार्यकर्ते बोलून काहीतरी दोन्ही पक्षांच्या युतीमध्ये काही वक्तव्य करून अडचणी निर्माण होऊ शकतात किंवा कुठेतरी आंदोलन अजून वाढत गेली समजा तर त्याच्यामध्ये शासनाला एक काहीतरी अघटित घडलं तर निमित्त मिळेल आणि स्वतःच्याच कार्यकर्त्यांच्यावर परत गुन्हे दाखल होतील किंवा त्यांना ऐन निवडणुकीमध्ये जेलमध्ये बसवण्यात येईल किंवा पोलीस स्टेशनमध्ये बसवून ठेवण्यात येईल. हे पुढचे धोके ओळखून राज यांनी सांगितलंय की बाबा कुठेही मीडियामध्ये तुम्ही बोलायचं नाहीये. आता निवडणुका तोंडावर आहेत, साधारण एक दोन तीन महिन्यामध्ये ह्या निवडणुका लागतील, त्यामुळे फार काळ इथं प्रतीक्षा करावी लागणार नाही. आपण पाहूया की जसे दोन भाऊ एकत्र आले मराठी या विषयासाठी म्हणून जसे एकत्र आले तसे राजकारणासाठी दोन पक्ष एकत्र येत आहेत का, आपल्या या गोष्टीवर लक्ष राहील आणि ज्या ज्या वेळेला ज्या ज्या घटना घडतील त्या अनुषंगानं आपण त्याचं विश्लेषणही करत राहू. मित्रांनो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितपणे हा व्हिडिओ लाईक करा. आपली काय मतं असतील या संदर्भ या विषयासंदर्भामध्ये तर कमेंटमध्ये लिहा आणि तिसरा डोळा या चॅनलला ऑल पर्यायावर टिकमार्क करून सबस्क्राईब करा. धन्यवाद.